नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांसाठीच अगदी महत्त्वाचा आहे, कारण पन्नास वर्षानंतर सातबारा उतार्यामध्ये शासनाकडून मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या बदलांमुळे आता सातबारा उतारा हा अधिक सुटसुटीत होणार आहे. सातबारा उतार्यामध्ये पन्नास वर्षानंतर जवळपास अकरा बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे सातबारा उतारा हा आता नवीन जो सातबारा उतारा असेल तो अगदी सुटसुटीत असेल व समजून घेण्यास सोपा सुद्धा असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण हे बदल नेमके कोणते आहेत आणि या बदलानंतर सातबारा उतारा कसा असेल याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, तब्बल पन्नास वर्षानंतर सातबारा उतार्यामध्ये मोठे अकरा बदल करण्यात आलेले आहेत. आता या अकरा बदलांमुळे सातबारा उतारा हा अधिक सुटसुटीत होणार आहे आणि समजण्यास सोपा सुद्धा होणार आहे. तर हे अकरा बदल नेमके कोणकोणते असतील हे आता आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पहिला बदल असेल, गाव नमुना सात मध्ये गावाच्या नावासमोर कोड क्रमांक असणार आहे. म्हणजेच यापूर्वी गावाचं नाव असायचं तर गावाच्या नावाबरोबरच गा सातबारामध्ये गावाचा कोड क्रमांक सुद्धा आता असणार आहे. त्यानंतर दुसरा बदल असा असेल, लागवड योग्य आणि लागवड नसलेले क्षेत्र स्वतंत्रपणे दाखवलं जाईल. म्हणजे सातबारा उतार्यामध्ये लागवडीसाठी योग्य क्षेत्र आणि लागवडीसाठी नसलेलं जे क्षेत्र आहे आपल्या एकूण जमिनीपैकी ते आता वेगवेगळे स्वतंत्रपणे दाखवले जाणार आहे नवीन येणाऱ्या सातबाऱ्यामध्ये. त्यानंतर तिसरा बदल असा असेल की शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर आणि तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर नवीन मापन पद्धत वापरली जाणार आहे. म्हणजेच यापूर्वी जे क्षेत्र असेल ते हेक्टरमध्ये दाखवलं जायचं सातबारा उतार्यामध्ये, तर आता शेतीसाठी जी क्षेत्र आहे जे आपण वापरतो आणि बिनशेतीसाठी जे जे क्षेत्र आहे आपल्या सातबारा उतार्यामध्ये हे वेगवेगळ्या मापन योजनेत दाखवलं जाणार आहे. शेतीसाठीचं जे क्षेत्र आहे ते हेक्टर आर चौरस मीटर, तर बिनशेतीसाठीचं जे क्षेत्र आहे ते आर चौरस मीटर दाखवलं जाईल. त्यानंतर चौथा बदल असा असेल, यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर दिसणार आहे. म्हणजेच यापूर्वी इतर हक्कमध्ये जो खाते क्रमांक दिला जायचा तो आता थेट खातेदाराच्या नावासमोरच इथे दिला जाईल, तो दिसणार आहे. त्यानंतर पाचवा बदल असा असेल, मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाईल. तर यापूर्वीच्या सातबारा उतार्यामध्ये मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या ज्या नोंदी आहेत ते कंसात दाखवले जाय जायचे, त्याऐवजी आता इथे आडवी रेष त्याच्यावर मारली जाईल, अशा प्रकारे ते दाखवलं जाईल.
यानंतर सहावा फरक असा असेल की बदल असा असेल की फेरफार प्रक्रिया पूर्ण झालेल्या पूर्ण न झालेल्या जमिनींसाठी प्रलंबित फेरफार स्वतंत्र रकाना असणार आहे. म्हणजेच नवीन सातबारा जो येईल बदलानंतर त्याच्यामध्ये जे प्रलंबित फेरफार आहेत त्या प्रलंबित फेरफारासाठी स्वतंत्र रकाना असणार आहे. त्यानंतर सातवा बदल असा आहे की सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार केला जाईल. म्हणजेच स जे जुने फेरफार आहेत ते जुने फेरफार सुद्धा दाखवण्यासाठी आता नवीन सातबाऱ्यामध्ये एक वेगळा रकाना येणार आहे. त्यानंतर आठवा बदल असा असेल, दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा असणार आहे, त्यामुळे नावे स्पष्टपणे वाचता येतील. म्हणजेच सातबारा उतार्यामध्ये जेवढ्या खातेदारांची नावे असतील त्या प्रत्येक खातेदाराच्या नावामध्ये एक ठळक आडवी रेष असणार आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्या खातेदारांची नावे स्पष्टपणे वाचता येणार आहेत. यानंतर नववा बदल असा असेल की गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार आहे. या गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाईल. त्यानंतर दहावा बदल असा असेल, बिनशेती बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात येतील. म्हणजेच बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच परिमाण असणार आहे आणि जुनी जुडी व विशेष आकारणी रकाने इथून काढून टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर अकरावा बदल असा असेल, बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता क्षेत्र आकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे. म्हणजेच बिनशेतीचा सातबारा उतारा जर असेल तर शेवटी आता क्षेत्र आकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद तिथे असणार आहे. तर अशा प्रकारचे हे मोठे अकरा बदल सातबारा उतार्यामध्ये करण्यात येणार आहेत आणि त्यानुसार सातबाऱ्याचं स्वरूप हे बदलणार आहे आणि सातबारा हा अगदी सुटसुटीत होणार आहे, त्यामुळे तो समजण्यास सुद्धा सोपं होणार आहे. तर हे बदल केलेले तुम्हाला कसे वाटले, त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.